मित्रांनो, आता रात्री आलो आहे बलालेश्वर मंदिर भक्ती निवासात थांबायला. उद्या सकाळी इकडे दर्शन करून जाणार मीटिंग लोणावळ्याला. भक्ती निवासमध्ये रूम आहेत अडीचशेपासून, तुम्हाला बुकिंग करू शकता. सकाळी पहाटे दर्शन करणार.
चालते.
डायरी बापरे, वास.
तिकडे असं फोटो काढ रे पहाटे पहाटे आमचा.
खरंच कडा आहे. नमस्कार मित्रांनो, उठलो आम्ही, चाललो आता मंदिर दर्शनाला, बलालेश्वर मंदिर पाली.
तुझ्या ठिकाणी तिकडे जा, उभा राहा आणि.